नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, police भरती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण police Bharti दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचे असलेले आधुनिक भारताचे इतिहास या विषयाचे चाळीस प्रश्न बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न नंबर एक, स्वदेशी बांधव समितीची स्थापना कोणी केली? उत्तर आहे अश्वी अश्विनी कुमार दत्त. प्रश्न नंबर दोन, व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट कोणी अंमलात आणला? उत्तर आहे लॉर्ड लिटन. प्रश्न नंबर तीन, भारतातील पहिली महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न नंबर चार, अभिनव भारत म्हणजेच यंग इंडिया या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर आहे नाशिक. प्रश्न नंबर पाच, विधवा विवाह विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे ईश्वरचंद्र विद्यासागर. प्रश्न नंबर सहा, पहिली कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे नारायण मेघाजी लोखंडे. प्रश्न नंबर सात, अठराशे सत्तावन्नच्या उठावात कानपूरचे नेतृत्व कोणी केले? उत्तर आहे नानासाहेब पेशवे. प्रश्न नंबर आठ, होमरूल चळ चळवळीला चळवळीला प्रसारणासाठी मद्रासमध्ये कोणते वृत्तपत्र सुरू केले? उत्तर आहे नव न्यू इंडिया. प्रश्न नंबर नऊ, एकोणावीसशे पाचमध्ये बनारस काँ काँग्रेस अधिवेशनात स्वराज्याचे ध्येय कोणी ठरवले? उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न नंबर दहा, महात्मा गांधी यांनी आपल्या कार्याची सुरुवात कुठून केली? उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न नंबर अकरा, सायमन कमिशन भारतात कधी आले? उत्तर आहे एकोणावीसशे अठ्ठावीस. प्रश्न नंबर बारा, मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? उत्तर आहे नाना जगन्नाथ शंकर शेठ. प्रश्न नंबर तेरा, सं सत्सार वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न नंबर चौदा, ईस्ट इंडिया ईस्ट इंडियाची पहिली फॅक्टरी भारतात कुठे स्थापन झाली? उत्तर आहे सुरत. प्रश्न नंबर पंधरा, कोणता महसूल पद्धतीने शेतकरी जमिनीचा मालक झाला? उत्तर आहे रयतवारी. प्रश्न नंबर सोळा, इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न नंबर सतरा, अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्व स्वातंत्र्य समर असे कोणी संबोधले? उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. प्रश्न नंबर अठरा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या कोणाच्या पुढाकाराने झाली? उत्तर आहे ॲलन ह्यूम. प्रश्न नंबर एकोणावीस, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा कधी पारित झाला? उत्तर आहे अठरा जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस. वीस प्रश्न नंबर वीस, डेक्कन सभा या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे.
प्रश्न नंबर एकवीस, भारतातील कामगार चळवळीचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर आहे नाराजे नारायण लोखंडे. प्रश्न नंबर बावीस, भारत व पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याची योजना कोणी तयार केली? उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न नंबर तेवीस, रंगीत छपाईला सुरुवात कधी झाली? उत्तर आहे चौदाशे सत्तावन्न. प्रश्न नंबर चोवीस, बक्सरची लढाई कधी झाली? उत्तर आहे बावीस ऑक्टोबर सतराशे पासष्ट. प्रश्न नंबर पंचवीस, होळकर राजवंशाचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे मल्हारराव होळकर. प्रश्न नंबर सव्वीस, अमेरिकेत गदर वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे लाला हरदयाळ. प्रश्न नंबर सत्तावीस, इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? उत्तर आहे रासबिहारी बोस. प्रश्न नंबर अठ्ठावीस, राष्ट्रसंघाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे एकोणावीसशे वीस. प्रश्न नंबर एकोणतीस, भारतातील पहिली कापड गिरणी कुठे सुरू झाली? उत्तर आहे मुंबई, महाराष्ट्र. प्रश्न नंबर तीस, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कधी केली? उत्तर आहे अठराशे सत्त्याण्णव. प्रश्न नंबर एकतीस, निष्काम कर्ममठ या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न नंबर बत्तीस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे डॉक्टर के बी हेडगेवार. सत्तावीस सप्टेंबर एकोणावीसशे पंचवीसला स्थापना झाली. ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय हे नागपूरला आहे. प्रश्न नंबर तेहतीस, ऑलिम्पिक स्पर्धेची परंपरा कुठे सुरू झाली? उत्तर आहे ग्रीस. प्रश्न नंबर चौतीस, रोलट ॲक्ट कधी पारित झाला? उत्तर आहे एकोणावीसशे एकोणावीस. प्रश्न नंबर पस्तीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले? उत्तर आहे मूकनायक. प्रश्न नंबर छत्तीस, चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे हेमाद्री. प्रश्न नंबर सदोतीस, मुस्लिम लीग या संस्थेचा संस्थापक कोण होता? उत्तर आहे नवाब सलीमुल्ला. प्रश्न नंबर अडोतीस, भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. प्रश्न नंबर एकोणचाळीस, जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित होते? उत्तर आहे अभिनव भारत. प्रश्न नंबर चाळीस, इंग्लंडमध्ये ओडवायरला गोळी घालून खून कोणी केला? उत्तर आहे सरदार उधम सिंग.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.